नमस्कार शेतकरी मित्रांनो, ही जे आहे तर फुले मोसंबी आहे. ह्याचं जे कॅरेक्टर आहे, तर जे फळांची साईज आहे तर एकसारखी साईज असते, लहान मोठं फळ नाही याला. हे पहा, इकडे पण पहा, साईज ही एकसारखी येते फळांची. फळे मोठाले येतं, आणखीन हे फळं फुगणार आहेत, मोठाले होणार आहेत. हे पहा साईज, वर पण पहा साईज, त्याला चांगली साईज आलेली आणि फळांची संख्या जास्त आहे याला. न्यूसेलर मोसंबीला एवढे फळं लागत नाहीत. ही फुले मोसंबी न्यूसेलरमधली सिलेक्शन केलेली आहे, पण ह्याची जी साईज आहे तर साईज जास्त आहे, मोठी आहे आणि फळ लागण्याची संख्या जास्त आहे हिला. हे पहा, खाली पण भरपूर फळं लागलेले आहेत. हे एकसारखी साईज आहे याला. पानं पण मोठाले त्याचे, पानांची साईज मोठाली आहे. हे पहा पानं. आणि उत्पादन न्यूसेलर मोसंबीपेक्षा जास्त उत्पादन येतं हे फुले मोसंबीला. सिलेक्शन हे न्यूसेलरमध्ये सिलेक्शन केलेले. हे पहा किती फळं लागलेली आहेत, भरपूर फळं त्याला लागलेले आहेत झाडाला. हे बघा, खाली पण फळं लागलेत. इथं पण पहा फुले मोसंबी साईज बघा, एकसारखी साईज येते, लहान मोठे फळं नाही त्याला. हे वर पण पहा भरपूर असे फळं लागले त्याला. गुच्छामध्ये फळं लागलेले. हे इथे पण बघा, हे एका एका ठिकाणी चार चार तीन तीन फळं लागलेले, दोन दोन.